धर्मगुरु अनिकेत शास्त्री हे वीर सावरकर यांच्या राष्ट्रीयत्वाचा आणि हिंदुत्वाच्या विचारांचा जोरदार प्रसार करत असतात ते वीर सावरकरांचे कर्तृत्वशाली अनुयायी आहेत असं रणजित सावरकर म्हणाले नाशिक लोकसभा निवडणुकीचे शिवधनुष्य महंत अनिकेत शास्त्री यांनी उचलावं असं आवाहन स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे नातू रणजित सावरकर यांनी केलंय महंत अनिकेत शास्त्री यांची स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर यांनी भेट घेतली त्यावेळी ते बोलत होते रणजित सावरकर म्हणाले की नाशिक ही प्रभू रामचंद्रांची भूमी आहे आणि त्याचप्रमाणे नाशिक हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मक्षेत्र आणि कर्मक्षेत्र आहे तिथे राजकीय हिंदुत्वाचा उदय झाला धर्मगुरू अनिकेत शास्त्री हे वीर सावरकर यांच्या राष्ट्रीयत्वाचा आणि हिंदुत्वाच्या विचारांचा जोर प्रसार करत असतात ते वीर सावरकरांचे कर्तृत्वशाली अनुयायी आहेत त्यांनी आवर्जून राजकारणात उतरावं आणि लोकसभा निवडणूक लढवावी अनिकेत शास्त्री यांनी नाशिक त्र्यंबकेश्वर कॉरिडॉरची मागणी केली आहे या मागणीचा प्रयत्न करताय येथील तीर्थ क्षेत्राचा मोठ्या प्रमाणात विकास व्हावा यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत जर ही योजना अंमलात आली तर स्थानिक जनतेला मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी मिळून नाशिकचाही विकास होणार आहे आर्थिक विकास देखील यातून होऊ शकेल नाशिकला दोन हजार सव्वीस ला, ला कुंभमेळा होणार आहे त्यात जर अशी व्यक्ती खासदार म्हणून निवडून आली तर जगभरात येणाऱ्या हिंदू भक्तांनाही या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध होतील असे रणजित सावरकर म्हणाले कफन परत जातो हे फार चुकीचं झालं आणि नाशिक त्र्यंबकेश्वर कॉरिडॉर व्हावा त्याच्यासाठी तुम्ही जो प्रयत्न करताय यांनी धार्मिक विकास होईल आणि मला खरं लोकांना मला खूप वाईट वाटतं की आपल्या हिंदूंचा देश आणि कुंभ मिळाला भक्तांची इतकी वाईट अवस्था असते आणि तिथे तुमच्यासारखा माणूसच पाहिजे तुम्ही धार्मिकही काम करता आणि तुम्ही आज राष्ट्रीय हिंदुत्वाचंही काम करता मी तुमच्या दोन्ही समन्वय माझ्या पूर्ण शुभेच्छा तुम्हाला आणि मला कधी आदेश करा नाशिकला पौराणिक महत्व आहे आणि ऐतिहासिक महत्वही आहे पौराणिक महत्व भगवान रामचंद्रांबद्दल सांगायचं आवश्यकताच नाही आहे आणि हिंदुत्वाची जी प्रेरणा आहे दा विनायक दामोदर सावरकर त्यांचंही हे कर्तव्य क्षेत्र आहे आणि अशा ठिकाणी मला असं वाटतं की महंत अनिकेत शास्त्रींसारख्या व्यक्तीला जर इथे खासदार बनायची संधी मिळाली तर ती निश्चितच अत्यंत अभिनंदनीय गोष्ट होईल आणि मला वाटतं की नाशिकसारख्या पौराणिक क्षेत्राच्या विकासासाठी ते आवश्यक पण असेल